प्रत्येक स्त्रीला ना सकाळी सकाळी भाजीचंच टेन्शन असते, काय करावं काय नाही समजतच नाही. तसंच माझ्या बाबतीत पण झालेलं होतं. म्हणून घेतला आलू पटकन कापला आणि केली होती आलूची चटणी. कारण वीराचा टिफिन राहते तर सगळ्यात जास्त मला त्याचंच टेन्शन असते. आणि पिलूने आज फर्स्ट टाईम स्लीपर वगैरे ट्राय केली होती, कारण आजपर्यंत ती शूजच लावत होती, तिला चालता नव्हतं येत, पण ती ट्राय करून आली होती. आणि माझ्या ड्रामा क्वीनला स्कूलमध्ये जाण्याची इतकी घाई पडली आहे की मस्त टाय वगैरे लावून घेतली. आणि माझ्या इतक्या कमी वयामध्ये पिलूने मेडल पण जिंकलेलं आहे. आणि माझा तर क्रिमिनल मधामधात करून राहिलं होतं, मग त्याला उचलून बेडवर नेऊन ठेवून दिलं होतं. आणि बरेचसे कामं होते आज, म्हणून पटापट आटपण्याचा प्रयत्न करते. आणि माझी पिल्लू मस्त जिनूसोबत मस्त आराम करून राहिली होती, अशी निवांत झोपलेली होती. म्हणून पटकन वगैरे कामं वगैरे आटपून घेतली लवकर लवकर माझी. आणि पिलू लवकर उठल्या उठल्या जेवण करायला मागितलं आणि तिला दिलं होतं मग पटकन जेवण वगैरे करायला. आणि इकडे होती माझी, म्हणजे आज मोठा पोळा असल्यामुळे खूप बरेचसे असे कामं होते. मग मला तिच्या आतीकडे वगैरे जायचं होतं, म्हणून लवकर पूजा वगैरे आटपून घेतली. आणि कसं प्रत्येक सणाला काही ना काही इम्पॉर्टन्स असते, तसंच पोळ्याचा पण इम्पॉर्टन्स, जसं दिवाळी दसऱ्याचं वगैरे काही ना काही आहे, तसंच म्हणजे पोळ्याचं पण आहे. म्हणजे नंदी बैलाची वगैरे पूजा वगैरे केली जाते. आणि मला लहानपणापासून आज हे नाही समजलं आहे की मेढे का बरं दरवाजामध्ये ठेवत असतात. म्हणजे आजी आजोबा पण म्हणजे होते, पण विचारण्याचा कधी प्रयत्न केला नाही. पण मला असं नक्की म्हणजे माहीत करून घ्यायचं आहे की काय, आणि जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. आणि जेवण झाल्याबरोबर माहीत नाही या दोघं बापलेकांना काय झालं होतं, तर मस्त अशी म्हणजे थोडी 5-10 रुपयाची लावल्यासारखी म्हणजे असे डान्स वगैरे करून राहिले होते. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, यूट्यूबला जाऊन कमेंट करा. Bye bye.